shrirampur नगरपालिका नगराध्यक्ष मंथन 2025. नमस्कार श्रीरामपूर. निवडणुकीची चाहूल लागली आहे आणि शहरात सुरू झाली चर्चा, कोण होणार श्रीरामपूरचा पुढचा नगराध्यक्ष? आजच्या या नगराध्यक्ष मंथन 2025 कार्यक्रमात आपण घेणार आहोत श्रीरामपूरच्या विकासाचा, राजकारणाचा आणि जबाबदाऱ्यांचा सखोल आढावा. माझ्यासोबत आहेत श्रीरामपूरचे ज्येष्ठ पत्रकार आणि तज्ज्ञ विश्लेषक सलीम खान पठाण साहेब. पठाण सर, स्वागत आहे कार्यक्रमात. पठाण सर, गेल्या 5 वर्षात नगरपालिका हद्दीत काय काम झालंय आणि नागरिकांचा मूड कसा दिसतोय?
असलमभाई, गेल्या काही वर्षात पाणी पुरवठा, रस्ते, सांडपाणी आणि बाजारपेठेतील स्वच्छता हे मुख्य प्रश्न राहिले आहेत. काही प्रभागात विकास कामे दिसतात. बऱ्याच ठिकाणी नागरिक नाराज आहेत. सत्ताधाऱ्यांनी काही कामे केली, पण नियोजनाचा अभाव दिसतो. प्रशासकीय राजवटीमुळे गेल्या 4 वर्षातील कारभारावर वेगळेपणा दिसून येतो.
पठाण सर, यावेळी राजकीय समीकरणं खूप गुंतागुंतीची आहेत. युती आहे, पण एकमेकावर शंकेची सावली आहे. तुमचं विश्लेषण या संदर्भात काय असेल?
बरोबर असलमभाई, स्थानिक स्तरावर काही पक्षांमध्ये ताणतणाव आहे, काही जण नाराज आहेत आणि हे सगळं होत असतं, कारण स्थानिक नेत्यांना हवे ते तिकीट किंवा पद मिळाले नाही तर लोक नाराज होतात. युती टिकेल का हा मोठा प्रश्न आहे, कारण श्रीरामपुरात व्यक्तीपेक्षा स्थानिक वर्चस्व आणि गट तट, नातेवाईक हे निर्णायक ठरतात. हा बदल मुख्यतः नगराध्यक्षपदाच्या हिशोबामुळे आहे. पक्षांमध्ये जुने कार्यकर्ते नाराज आहेत आणि नवीन चेहरे पुढे आणले जात आहेत. यामुळे संघटनेत असंतोष आहे. काही पक्षप्रवेशांनी एकीकडे उत्साह वाढवला, तर काही मतदारांमध्ये संभ्रम निर्माण केलेला आहे आणि निवडणुकीच्या काळात या घडामोडी घडत असतात.
अलीकडे पाहिलं तर दर आठवड्याला कुणीतरी पक्ष बदलतोय, एकीकडून दुसरीकडे आणि पुन्हा परत येतोय. या बदलाचा फायदा कोणाला आणि तोटा कोणाला?
श्रीरामपूरला आता राजकीय आश्वासांपेक्षा व्यवस्थापन आणि प्रशासन हवं आहे. पारदर्शक प्रशासन, भ्रष्टाचारमुक्त कामकाज, नवे रोजगार आणि पाणी, वाहतूक, आरोग्य, रस्ते या मूलभूत गरजांवर लक्ष केंद्रित करणारा नगराध्यक्ष आता जनतेला हवा आहे.
जर आपण नागरिकांच्या दृष्टीने पाहिलं तर भावी नगराध्यक्षांकडून शहराला काय अपेक्षा आहे?
सर्वप्रथम नगरपालिकेला आर्थिक शिस्त फार महत्त्वाची आहे, कारण आर्थिकदृष्ट्या नगरपालिका आपली कमकुवत झाली आहे. पुरेसा निधी नसल्याने विकास कामे होत नाहीत. दुसरं म्हणजे प्रशासनावर नियंत्रण आणि पारदर्शकता अत्यंत आवश्यक आहे. तिसरं म्हणजे पक्षांतर्गत दडपणांना न जुमानता लोकाभिमुख निर्णय घेणे, शहराच्या विकासाचा ध्यास घेणे. आणि चौथं म्हणजे श्रीरामपूरचा विकास आराखडा जो तयार झालेला आहे तो काटेकोरपणे राबवणे, त्यासाठी दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवणारा नगराध्यक्ष पाहिजे.
पठाण सर, नगराध्यक्ष ही केवळ सत्ता नाही, ती एक जबाबदारी आहे. येणाऱ्या नगराध्यक्षांसमोर कोणती मुख्य आव्हाने असतील?
जनतेने नेत्यांना विचारावं ना, तुमचं वचन आणि तुमचं काम यात अंतर का?
छान पठाण सर, शेवटी एकच प्रश्न, श्रीरामपूरच्या जनतेसमोर आज सर्वात मोठं आव्हान कोणतं?
कारण आपण पाहतोय की मतदारांनी आता जात, पात, गट, तट आणि युती आघाड्यांच्या पलीकडे जाऊन काम करणाऱ्या उमेदवाराला मतदान केलं पाहिजे, तेव्हा श्रीरामपूरचं स्वच्छ आणि सुंदर श्रीरामपूर हे स्वप्न खरं होणार आहे.
हे होतं श्रीरामपूर नगरपालिका नगराध्यक्ष मंथन 2025. मी असलम बिन साद, माझ्यासोबत होते ज्येष्ठ पत्रकार सलीम खान पठाण सर. पुढच्या भागात भेटूया नवीन पाहुणे आणि नवीन विषयासह. तोपर्यंत श्रीरामपूर बोलतंय, ऐकतंय, विचार करतंय. नमस्कार.